नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. नऊ डिसेंबर मंगळवार. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी थकीत वीज बिल माफी प्रस्तावावर चर्चा. शेतकऱ्यांचे थकीत वीज बिल माफ करण्याबाबत ऊर्जा विभाग बैठका घेत आहे. लवकरच या विषयावर महत्त्वाचा निर्णय अपेक्षित आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शिवभीम योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी वाढली. राज्यातील काही सामाजिक संघटनांनी शिवभीम योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्चांना मोठी मदत मिळत होती अशी नागरिकांची भावना आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्य मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलाची शक्यता. महाराष्ट्रात मंत्रिमंडळात फेरबदल होण्याची चर्चा पुन्हा जोरात सुरू झाली आहे. काही मंत्र्यांचे कामकाज समाधानकारक नसल्याच्या तक्रारींवरून पक्ष नेतृत्व नाराज असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे लवकरच काही नवे चेहरे मंत्रिमंडळात दिसू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शालेय विद्यार्थ्यांसाठी दर आठवड्याला नो बॅग डे प्रस्ताव. शालेय शिक्षण विभाग विद्यार्थ्यांवरील ताण ताण कमी करण्यासाठी प्रत्येक आठवड्यात एक दिवस नो बॅग डे लागू करण्याचा विचार करत आहे. या दिवशी प्रॅक्टिकल ॲक्टिव्हिटींवर भर देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महिला सुरक्षेसाठी रात्रीच्या गस्त पथकांची वाढ. महाराष्ट्रात पोलिसांनी महिला सुरक्षेला प्राधान्य देत रात्रीच्या गस्त पथकांची संख्या वाढवली आहे. विशेषतः शहरी भागात वेगळी सुरक्षा पथके तैनात करण्यात आली आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पुण्यात मेट्रोची तिसरी लाईन मंजूर. पुणे शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी मेट्रोची तिसरी लाईन मंजूर झाली आहे. या मार्गामुळे पूर्व पश्चिम जोडणी सुधारण्यास मदत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, तुळजापूर देवी भक्तांसाठी नवी सुविधा केंद्र सुरू. तुळजापूर गडावर येणाऱ्या भक्तांच्या सोयीसाठी नवीन सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. वैद्यकीय, पिण्याचे पाणी आणि तिकीट व्यवस्थेची सुधारित सेवा उपलब्ध होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डी ए वाढ, हिवाळी भेट. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्यावर अंतिम चर्चा सुरू केली आहे. पुढील आठवड्यात याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी नवीच बी नवीन बीजधन वितरण. कृषी विभागाने रब्बी हंगामासाठी अनुदानित बियाणांचे वितरण सुरू केले आहे. अनेक केंद्रांवर शेतकऱ्यांची गर्दी दिसत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईत वाहतुकीसाठी स्मार्ट सिग्नल सिस्टम लागू. मुंबई महानगरपालिकेने नवीन स्मार्ट सिग्नल सिस्टम सुरू केली असून वाहतुकीचा वेग नियंत्रित ठेवण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती अर्जांची अंतिम तारीख वाढली. उच्च शिक्षण विभागाने शिष्यवृत्ती अर्जांची अंतिम तारीख वाढवली असून विद्यार्थी आता पुढील आठवड्यापर्यंत अर्ज करू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण आंदोलनात एकत्रित मोर्चाची घोषणा. मराठा समाजातील विविध संघटनांनी एकत्रित मोर्चाचे आयोजन केले आहे. मागण्यांसाठी सरकारशी संवाद सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवेलीतून Pune Nashik semi high speed train प्रकल्पाला वेग. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाचे भूअर्जन वेगाने सुरू असून हा प्रकल्प तीन वर्षात पूर्ण करण्याचा सरकारचा संकल्प आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात I T क्षेत्रातील दहा हजार नवीन नोकऱ्यांची घोषणा. पुणे शहरातील I T पार्कमध्ये एका मोठ्या कंपनीने दहा हजारपेक्षा जास्त पदे निर्माण करण्याची घोषणा केली आहे. पुढील सहा महिन्यात टप्प्याटप्प्याने भरती होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूरमध्ये मेट्रो फेज टूसाठी मंजुरी. नागपूर मेट्रोच्या फेज टू प्रकल्पाला अखेर हिरवा कंदील मिळाला आहे. नवीन मार्गांमुळे नागपूर शहरात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डोंगराळ भागात थंडीचा कडाका वाढला. महाबळेश्वर, जावळी, मुळशी या डोंगराळ भागात तापमानात मोठी घसरण झाली असून सकाळी दाट धुक्यांची स्थिती कायम आहे. पर्यटकांची गर्दी वाढली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळात चालक वाहकांची मोठी भरती. एस टी महामंडळाने तीन हजार चालक आणि वाहक पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. कमी कर्मचारी संख्या आणि वाढत्या महागाईमुळे भरतीची प्रक्रिया तातडीने सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जलसंधारणासाठी नवीन डॅम दुरुस्ती प्रकल्प. जुन्या धरणांची दुरुस्ती करण्यासाठी जलसंपदा विभागाने स्वतंत्र प्रकल्प हाती घेतला आहे. धरणांमधील पाणी साठवण क्षमता वाढवण्यावर भर.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंगणवाडी सेविकांसाठी मानधन वाढ प्रस्ताव. अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढविण्यासाठी महिला बालविकास विभागाने नवीन प्रस्ताव पाठवला आहे. लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे.